राज्यात अजूनही सकाळी थंडी आणि दुपारी उन्हाचा चटका अशी परिस्थिती जाणवतेय. धुळे येथे राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली, तर कोकणात कमाल तापमानाचा पारा कायम आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम असल्याने राज्यातही थंडी वाढेल असा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्यात किमान तापमानातील घट कायम असल्याने सकाळी चांगलीच थंडी जाणवतीये. राज्यभरात थंडीचा कडाका कायम आहे. आज सकाळपर्यंतच्या 24 तासात धुळे येथे सर्वात कमी 8.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर जळगाव येथे 8.7 अंशाची नोंद झाली. jeur येथे 9 अंश सेल्सिअस आणि अहिल्यानगर येथेही 9.5 अंशाची नोंद झाली होती. मोहोळ येथेही 9.5 अंश तापमान होते. त्यामुळे या भागात थंडीची लाट कायम आहे. कोकणात मात्र कमाल तापमान जास्त आहे. रत्नागिरी येथे राज्यातील सर्वाधिक 34.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर डहाणू येथेही कमाल तापमान 34 अंशावर होते. कोकणातील इतर भागातही तापमानाचा पारा 30 अंशापेक्षा जास्त होता. राज्याच्या बहुतांश भागात तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. त्यामुळे राज्यात दुपारी उन्हाचा चटका जाणवतोय. राज्यात थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उत्तर भारतात तापमानात घसरण नोंदवली जात असून अनेक राज्यांमध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार 15 नोव्हेंबरपर्यंत उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या राज्यांमध्ये थंडीचा जोर वाढणार आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.